गैरसमज पसरवणारा पसरवणारच. फेक नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्ह करून रडत बसण्यात अर्थ नाही. फेक नॅरेटिव्ह करणारच, त्यांना खोटं बोलायची सवय पडली आहे, खोटं बोलणारच. आता नुसतं एकटे ते खोटं बोलणार नाही, त्यानं तर कुत्रे सोडले अंगावर, कुत्रे सोडले अंगावर. एक श्याम मानवच्या रूपात सोडला की देवेंद्र फडणवीसाबद्दल वाईट वाईट बोल, एक मनोज जरांगे सारखा सोडला, माहित आहे ना मनोज जरांगे, मनोज जरांगे सारखा सोडला की काही बोलू नको. आता ते मनोज जरांगेला सांगा का, मनोज जरांगेला मी विचारतो ना, अरे बाबा मराठ्याचं आरक्षण मराठ्याचं आरक्षण करतो, आतापर्यंत मराठा मुख्यमंत्री किती होते? यशवंतराव चव्हाण होते, शंकरराव चव्हाण होते, वसंतदादा पाटील होते, अशोक चव्हाण होते, पृथ्वीराज चव्हाण होते. आणि ज्याच्या सांगण्यावर तू बोलतो आहे तोही त्र्याऐंशी वर्षाचा म्हातारा कधी ना कधी मुख्यमंत्री होता, होता का नव्हता? मग तेव्हा शालिनीताई पाटील मराठ्याचं आरक्षण मागत होती, तेव्हा काय झालं? शालिनीताई पाटलाच्या वेळेला मराठ्याला आरक्षण भेटलं नाही. नरेंद्र पाटील आपल्यासोबत जे आहेत त्यांचे वडील अण्णासाहेब पाटील ते तर डिप्रेशनमध्ये गेले त्यामुळं, कारण की यांच्या या सगळ्या गोष्टीमुळं. आणि शेवटी त्यांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी घालून शहीदत्व पत्करलं. पण हे मराठा मुख्यमंत्री असताना त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यावंसं वाटलं नाही. चौदा ते एकोणवीस मध्ये Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण दिलं. भाऊ होते, अशोक भाऊ होते. आणि मराठ्यांना आरक्षण देताना सगळ्यांना सांगतो, कारण आपल्या विदर्भामध्ये मराठे जास्तीत जास्त एक ते दोन टक्के आहे, सगळे बाकीचे आहे ते कुणबी आहे, तेली आहे, माळी आहे, लोहार आहे, सुतार आहे, कुंभार आहे, बाकीचे सगळे दोनशे बावन्न जाती आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी एक चांगलं काम केलं, ते तुम्ही लक्षात ठेवलंच पाहिजे की मराठ्यांनाही आरक्षण दिलं होतं आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला. मोठ्याने सांगा, धक्का लावला, लावला का नाही? धक्का लावला नाही.
ते कुत्रच झालं. Devendra Fadnavis खरजुलं केस गेलेलं कुत्रं, नळीत गुंतलेलं कुत्रं बघितलेलं आहे तुम्ही एखादा? नळीत गुंतलेलं कुत्रं असतं बघा, त्याला म्हणा मास माझ्या नादी लागू नको, कोण आहे ते अं, अं, हा ते चिखलातले गोंडे, हा, ते गटरातल्या किड्याला किंमत देत नाही, हा, नीट राहायचं. ए देवेंद्र फडणवीसला काय झालंय काहीच कळना मला. मला तर वाटतं यांना राणे साहेब असतील, हे असतील, यांना दोष देऊन उपयोगच नाही.
हे सगळं Devendra Fadnavis करतो. त्याला आता खोटं पचवायचं Devendra Fadnavisला. आणि मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, त्याला धनगराला बी द्यायचं. हा, बारा बोलत तर तो वेगळा प्रवर्ग करायचा नाही, त्याला लिंगायत समाजाला आरक्षण द्यायचं नाही, त्याला बंजारा समाजाला वेगळा प्रवर्ग नाही करायचा, काही कडे समाज राजपूत समाजाला त्याला आरक्षण नाही द्यायचं, त्या महादेव कोळी समाजाला आरक्षण नाही द्यायचं, त्याला परत ते ठाकूर समाज एक आदिवासी त्यांना आरक्षण नाही द्यायचं. त्याच्यामुळे ते काय झाले, आता काय बोलायचं ना, त्या भांडण लावून मग त्या भांडण लावून द्यायला लागले हे मराठा मराठा तेच करायला. पण त्याला माहित नाही याचे दुष्परिणाम इतके भयानक होणार आहेत की राजकीय सुप्रसाद होणार आहेत. ते Devendra Fadnavis चांगलं काम नाही करायला.